आंतरराष्ट्रीय दर्जाची व उत्तम गुणवत्तेची वास्तू राहील असे मी आपणास आश्वस्त करतो. ही महत्त्वाची संधी MSIDCला दिल्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री महोदयाचे मनःपूर्वक आभार मानतो. या टर्मिनल बिल्डिंगमुळे नाशिक येथे होणाऱ्या भव्य आणि दिव्य कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या भाविकांसाठी खूप मोठी आणि सुसज्ज सोय उपलब्ध होणार आहे. माननीय अध्यक्ष MSIDC आणि सामान्य कुंभमंत्री निर्देशाखाली हा प्रकल्प वेळेआधी पूर्ण करण्यासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टीची तयारी पूर्ण झाली आहे. आम्ही या टर्मिनल बिल्डिंगवर तयार केलेली एक शॉर्ट फिल्म आपणासमोर सादर करत आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद. या फिल्म.
धन्यवाद सर. आता आपण स्क्रीनवर बघणार आहात जे विस्तारीकरण होणार आहे, ती विस्तारीकरण केल्यानंतर आपलं विमानतळ कसं असणार आहे. नाशिक हे सिंहस्थ कुंभमेळ्याचं ठिकाण आणि आपण बघता आहात की धनुष्यबाणासारखं हे विमानतळ आपल्याला दिसणार आहे, कारण प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेली ही नगरी. यामुळे नक्कीच नाशिकच्या विकासात भर पडणार आहे. राज्य आणि देश पातळीवरील कनेक्टिव्हिटी ही वाढणार आहे. औद्योगिक, व्यापारी आणि रोजगार निर्मितीसाठी चालना मिळणार आहे. आपण बघता आहात की हे नवीन एअरपोर्ट म्हणजे आत्ता 300ची क्षमता आहे. जाणाऱ्या येणाऱ्यानंतर लगेचच मी इथे मान्यवरांच्या मनोगताला सुरुवात करते. प्रथम मी बोलवते आपल्या सर्वांचे लाडके आणि कुंभमेळा मंत्री गिरीशजी महाजन.
मानतोय. या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर आपले जलसंपदा मंत्री आणि या कुंभमेळ्याच्या प्राधिकरणाचे सर्वेसर्वा मान्य गिरीशजी महाजन साहेब, माझे सहकारी मंत्री मान्य नरहरी झिरवळ साहेब, मान्य दादाजी भुसे साहेब, खासदार श्री राजाभाऊ वाजे, त्याचबरोबर श्री भास्कर भगोरे खासदार, दिलीप बनकर माझे सहकारी आमदार, त्याचबरोबर श्रीमती सीमा हिरे, आमदार नितीन पवार, श्रीमती सरोज आहिरे, आमदार मान्य राहुल ढिकले, MSIDCचे मान्य ब्रिजेश दीक्षित, आपल्या नाशिक मनपाच्या महापौर श्रीमती हिंगोरी अडके असतात म्हणून येणाऱ्या भाविकांची कोणतीही गैरसोय राहू नये म्हणून आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या दूरदृष्टीने व राज्याचे विकास पुरुष माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विविध विकास कामे पार पाडण्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभाग करत आहे. सदर कामामधील ओझर विमानतळाचे विस्तारीकरणाचे काम हा एक 550 कोटींचा टप्पा आहे. महाराष्ट्राचे खऱ्या अर्थानं विकास पुरुष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी यापूर्वी नाशिकला दत्तक घेतले आहे असे स्पष्ट शब्दात सांगितले होते. त्याच भूमिकेतून त्यांच्या दूरदृष्टीने आणि विकासाभिमुख विजननुसार नाशिक विमानतळाचा संपूर्ण चेहरामोहरा बदलण्याचा निर्णय घेण्यात आला. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी मंत्री गिरीशभाऊ महाजन साहेब प्राधिकरणामार्फत टप्पा 2 मध्ये 650 कोटींचे 660 कोटींचा रस्ता रुंदीकरण, नवीन विश्रामगृह, इतर महत्त्वाची कामे ही निविदा प्रक्रियेच्या अंतिम टप्प्यावर आहेत. सर्व कामे मार्च 2027 पर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन आहे. नाशिक शहराबाहेरून मुंबई, धुळे, संभाजीनगर, पुणे, सुरत, पालघर इत्यादी शहरांकडून येणाऱ्या प्रमुख रस्त्यांना बाह्यवळण म्हणून वापरण्यात येऊ शकेल असा 99 किलोमीटर लांबीचा राजमार्ग 37 हा 10 मीटर रुंदीकरणासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच घाट सुधारणा, विश्रामगृह, स्वच्छतागृह, दर्शनपथ, रस्ता रुंदीकरण, साधू संत महंत यांनी सुचवलेली 656 कोटींचे कामे प्रगतीत आहेत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी संपूर्ण भूसंपादनासह जवळपास 3,500 कोटींचा निधी उपलब्ध करून दिल्याने सुसज्ज असा रिंग रोड काम लवकरच संपूर्ण नाशिक परिसरात सुरू होत आहे. याबद्दल माननीय देवेंद्रजी यांचे मानावे तेवढे यांना प्रवासी तसेच कार्गो वाहतुकीसाठी जलद व प्रभावी हवाई दळणवळण उपलब्ध होणार आहे. हा विमानतळ महाराष्ट्रातील पाचवा सर्व आधुनिक सुविधांनी सुसज्ज विमानतळ ठरणार आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातील औद्योगिक, व्यापारी आणि दळणवळण व्यवस्थेत आमूलाग्र परिवर्तन घडवून आणणार आहे. नाशिक व उत्तर महाराष्ट्रातील अंबड, सातपूर, सिन्नर, मालेगाव, इगतपुरी यांच्यासह धुळे MIDC, Jalgaon MIDC, Bhusawal, Chalisgaon, Manmad, Nandurbar अशा प्रमुख औद्योगिक वसाहतींना या विमानतळाचा मोठा लाभ होणार आहे. जलद कार्गो सुविधा, वाढलेली विमानतळ क्षमता आणि आधुनिक लॉजिस्टिकमुळं उद्योगांना जागतिक बाजारपेठेशी थेट जोड मिळणार असून jewellery, textile, agro processing, pharma तसेच विविध उत्पादन क्षेत्रांना मोठ्या प्रमाणावर चालना मिळेल. परिणामी स्थानिक तरुणांसाठी थेट व अप्रत्यक्ष स्वरूपात मोठ्या प्रमाणावर रोजगाराची संधी निर्माण होणार आहे. नाशिक जिल्हा द्राक्ष, कांदे, डाळिंब व प्रक्रिया केलेले कृषी उत्पादनांसाठी देश निर्यातीसाठी देश विदेशात प्रसिद्ध आहे. नवीन विमानतळामुळे आधुनिक कोल्ड चेन सुविधा व जलद हवाई वाहतूक मिळून कृषी निर्यात अधिक वेगवान व स्पर्धात्मक होईल. याचा थेट फायदा शेतकरी, निर्यातदार, ॲग्रो उद्योग आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला होणार आहे. कुंभमेळ्याच्या कालावधीत अचानक वाढणारी प्रवासी संख्या, आपत्कालीन वैद्यकीय सेवा, एअर ॲम्ब्युलन्स, सुरक्षा दलां.